कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली तालुक्यातील पाडले गावातील ग्रामस्थ आज दापोली तहसीलदार कार्यालय येथे उपोषणाला बसलेले आहेत. पाडले गावामध्ये डोंगर उतारावरती होत असलेल्या उत्खननाबाबत पाडलेवासीय चांगलेच सध्या आक्रमक झाले आहेत. पाडले गावामध्ये लोढा या कंपनीचा बंगलो प्रोजेक्ट सुरू आहे. कंपनीने पैशाच्या जोरावरती मनमानी कारभार चालवलेला असल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी याआधी केलेला आहे. तसेच कंपनीने राजरोसपणे एकशे पन्नास एकरमध्ये कोणत्याही परवानग्या न घेता झाडे देखील तोडल्याचा आरोप आता ग्रामस्थांनी केला आहे. तसेच पाडले गावचे सरपंच यांना कंपनीकडून कट कारस्थान करून अडकवण्यात आला असल्याचा देखील आरोप ग्रामस्थांनी मागच्या वेळेला केलेला होता. या होणाऱ्या अन्यायासाठी आता संपूर्ण पाडलेवासी आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी दापोली तहसीलदार कार्यालय येथे उपोषणाला बसलेले आहेत.
काय सांगाल वहिनी या उपोषणाबद्दल? कशासाठी आपण हे उपोषण करताय?
माझं नाव रीना रवींद्र सातनाथ. माझे मिस्टर रवींद्र श्रीधर सातनाथ. माझ्या मिस्टरांनी काही गो- काही केलेलं नाही, पण माझ्या मिस्टरांना या लोढा कंपनीने अडकवलेले आहे. पण
तुम्हाला काय वाटतंय, कशासाठी अडकवलेलं असेल?
त्यांच्यावर आवाज उठवलेले म्हणून त्यांनी त्यांनी त्यांना अडकवलेले आहे. माझ्या
तुमची मागणी काय आहे शासनाकडे?
माझी सा- शासनाकडे मागणी आहे की माझ्या मिस्टरांना न्याय मिळाला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला वाटतंय त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवलेलं आहे?
खोट्या खोट्या गुन्ह्याखाली आरोप.
अच्छा, आणि तुमची आताची परिस्थिती काय आहे?
माझ्या प- अशी परिस्थिती आली की मला सगळे खाते बिते सगळे बंद केलेले आहेत.
अच्छा, तुमचे खाते बंद केलेले आहेत का?
हो हो.
अच्छा, मग त्याच्यामुळे काय होतंय तुम्हाला, काय प्रॉब्लेम्स?
माझ्या पोरींच्या शिक्षणाचा पण खर्च, माझ्या घरी पण खर्च, काही.
तुमच्या मुली किती आहेत आणि कितवीला आहेत त्या आता?
दोन आहेत. एक पहिलीला आणि एक चौथीला आहे.
अच्छा, म्हणजे छोट्या आहेत. अच्छा, आणि बाकी तुम्हाला कोणाचा आधार वगैरे असं काय?
आधार किती करणार, किती झाले ते दोन दिवस करतील, परत कोण करणार? मला आधाराची तिथं गरज आहे.
काय वाटतं तुम्हाला या प्रकल्पाबद्दल?
माझ्या लोढा कंपनीची ती ही आहे,
म्हणजे बंद व्हावं असं मागणी करता?
बंद व्हावे एवढी प्रार्थना.
उपोषणाचा मार्ग अवलंबण्याचं कारण आमचं एकच आहे की आमचे सरपंच श्री रवींद्र श्रीधर सातनाथ यांना खोट्या गुन्ह्याखाली गजाआड केलेला आहे, तर त्यांची सही सलामत सुटका व्हावी ही एकच आमची अपेक्षा आहे. आणि लोढा कंपनीने जे जंगलतोड केलेली आहे, उत्खनन केलेलं आहे, त्यामुळे आमच्या गावातल्या लोकांना नाहक त्रास होत आहे. अशी परिस्थिती आली आहे की आता जीवितहानीची वेळ सुद्धा आमच्यावर आलेली आहे. आम्हाला पिण्यायोग्य पाणी सुद्धा मिळत नाहीये. तर याविरुद्ध आम्ही आवाज उठवण्यासाठी आज हा उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे.
माझं नाव सतीश अशोक जोशी आहे. मी पाडलेगावचा रहिवासी आहे. इथे लॉकडाऊनच्या काळापासून शार्प स्किल इन्फ्रा नावाच्या कंपनीने जवळपास सातशे बंगल्याचा प्रकल्प आपल्या गावामध्ये लागू केलेला आहे आणि या पक प्रकल्पाअंतर्गत त्यांनी जमिनीचे एकदम अतोनात खोदकाम केलेलं आहे. बरीचशी झाडं झुडपं मुळा स समूळ नष्ट करून टाकलेली आहेत. त्याच्यामुळे आता जो पावसाचा पाणी आहे तो डोंगर माथ्यावरून सर्व उताराकडे जातो. उताराच्या द दरम्यानच आपली गाव आहे, गावची वस्ती आहे. जवळपास चाळीस घरांना हा मोठा धोका उद्भवला आहे. त्या पावसाच्या पाण्याबरोबर मोठमोठाले दगड पण वाहून गावामध्ये येत आहेत. त्याचबरोबर येथे उतारावरती ज्या या सगळ्या मंडळींनी क्लब हाऊसचं बांधकाम पण केलेलं आहे. तर या क क्लब हाऊसच्या बांधकामादरम्यान कदाचित पाण्याची जी अंतर्गत पातळी आहे ती दूषित झाली आहे आणि त्याचाच परिणाम आमच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरीवरती होत आहे. आम्हाला जो पाणी आता तो दूषित पाणी गावकऱ्यांना प्यायला मिळत आहे, त्यामुळे तो एक मोठा प्रश्न उद्भवला आहे. त्याचबरोबर वरती जे लेआउट प्लॅन कलेक्टर साहेबांनी मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये कुठेही गटारासाठी किंवा शौचालयाच्या जो काही सांडपाणी असेल त्याच्या विल्हेवाटासाठी काहीही तरतूद नाही आहे. त्याच्यामुळे साहजिकच हा जो घाणेरडं पाणी असणार आहे तो गावातच गावाच्या दिशेने किंवा गावामध्येच येणार आहे. त्यामुळे हा एक मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. त्याचबरोबर चारशे लोक जवळपास सातशे बंगल्यांचा प्रोजेक्ट हा असल्यामुळे हा डोंगरमाथ्यापासून उतारावर आहे, त्याच्यामुळे भूसंकलनाचा सगळ्यात मोठा धोका आता आमच्या गावावर उद्भवला आहे. आणि आमच्या गावाला शंभर टक्के की आपल्या मालिनसारखी किंवा इर्शालवाडी किंवा सध्याचीच वायनाडसारखी परिस्थिती शंभर टक्के या गावाला भोगावी लागणार आहे.
वायनाड.
त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीतून काहीतरी तोडगा निघण्यासाठी आम्ही सरकार सदरी या उपोषणाचा मार्ग.
काय काय मागण्या आहेत तुमच्या सरकारकडे?
आमच्या सगळ्यात मोठ्या मागण्या ह्या आहेत की जो उतारावरचा जो बांधकाम आहे तो हटवण्यात यावा किंवा तो पूर्णतः स्थगित करण्यात यावा. त्याशिवाय आम्हाला इथे चेन सुखाची झोप लागणार नाही आणि हा जो भूसंकलनाचा जो धोका आहे तो काही कमी होणार नाही. बरोबर, त्याचबरोबर आमच्या पाण्या विहिरीचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो पण इथे याच्यामध्ये काही त्याला मार्ग मिळणार नाही जोपर्यंत हे बांधकामाला स्थगिती येत नाही. त्यामुळे आम्हाला सरकार सदरी हीच मागणी आहे सगळ्यात मोठी की हा प्रकल्प ता तातडीने थांबवण्यात यावा. त्याचबरोबर आमचे गावचे सरपंच ज्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलेले आहेत, जे ह्या सगळ्या प्रकाराविरोधात आवाज उठवत होते, तर त्यांची पण लवकरात लवकर निर्दोष मुक्तता व्हावी त्यासाठी कंपनीने पण पावले उचलावीत अशी आमची मागणी आहे आणि त्यासाठी हा आम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारला.
प्रकल्प किती धोकादायक आहे तुमच्यासाठी?
प्रकल्प खूपच जीवितास जवळपास चाळीस कुटुंब याच्या या प्रकल्पाच्या खाली जीव मुठीत धरून जगतायत, रोजचं जीवन जगतायत आणि त्यांना कदाचित उद्याचा दिवस बघू बघता येईल की नाही अशी शंका करून ते रात्री झोपत आहेत.
उपोषणाचा आम्ही मार्ग अवलंबला याचं कारण महत्त्वाचं की आमच्या गावामध्ये जे उत्खनन वगैरे चालू आहे लोढा कंपनीतर्फे, तो आमचा जो त्याच्यामुळे गावाचा पर्यावरणाचा पूर्णपणे ऱ्हास होतो आहे आणि ते पूर्णपणे थांबवण्यात यावं यासाठी आम्ही उपोषण करतो आहे. त्याचबरोबर आम्ही ज्या ह्या आपला लोढा कंपनीच्या विरोधात आमच्या सरपंच आवाज उठवला की जे काही चालू आहे ते प्रकल्प आत्ताच्या लव ताबडतोब थांबवा, पण त्यांना या खोट्या त्याच्यामुळे आवाज उठवल्यामुळे त्यांनी थांबवले पूर्णपणे आणि त्यांना को कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये तीनशे सात कलम लावून जेलमध्ये टाकले.
अजून कोणते कोणते कलम काय तुम्हाला माहिती आहे का?
खंडणीचा एक गुन्हा त्यांनी त्याच्यावर दाखल केला आहे त्यांच्यावर, तर तेही सुद्धा खोटं आहे, कारण अशी अशी व्यक्ती आहे की ती वेळेला उपयोगी पडणारी, कोणाची मदतीला लावणारी व्यक्ती आहे. आणि आम्ही तुम्ही जर वास्तविकता बघितली, त्या घटनाक्रम बघितला त्या दिवशीचा पूर्णपणे, तो असा आहे की जर त्या ज्यावेळी फॉकलंडला लोटण्यात आला खाली, त्यानंतर त्यांनी त्यांना जे ऑपरेटरने फोन करून सांगितलं की असं असं गोष्टी इथे झाली आहेत, तर त्यांनी ताबडतोब त्यांचे पोलीस मित्र आहेत त्यांनी ताबडतोब फोन केला की तुम्ही ताबडतोब या, अशी अशी गोष्टी घडत आहेत. आणि त्यानंतर ते त्यांच्या टचमध्ये आले आणि पुढे जाऊन बघितलं की त्यांनी असं असा आरोप त्यांच्यावर केला की त्यांनी हाफ मर्डर वगैरे टाकलं आहे. ते चुकीचं आहे, कारण ते त्यावेळी त्या घरात स्वतःच्या घरी होते, मुलींसोबत ते होते घरी. अशी सगळी परिस्थिती आहे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की हा खो- खोटा गुन्हा आहे.
वास्तविकता लक्षात घेता आलं पाहिजे. खोटा गुन्हा आहे, खोट्या गुन्हा अडकवला त्यांना पूर्णपणे आणि जामीनसुद्धा मिळून देत नाही. आतापर्यंत तिन्ही आता चार महिने होऊन गेले, तिन्ही जामीन रिजेक्ट केले त्यांचे.
किती महिने झाले? आणि मग आता केसची काय आहे?
आता बघूया, आम्ही हायकोर्टात ट्राय करतोय, कधीपर्यंत केस उभी राहते ते बघूया आता, आणि पुढचं काय असेल तर लवकर
आणि को- कोणत्या राजकीय पक्षांपासून काही समर्थन वगैरे?
समर्थन म्हणजे आता हे सगळेच पक्ष आमच्या मदतीला आहेत, पण तसं आम्हाला जसं हवं आहे तसं अजून काही घडलेलं नाही आहे.
शासनाकडून काय तुमची मागणी?
शासनातर्फे एकच मागणी आहे की ह्या लवकरात या सगळ्या गोष्टींचा तोडगा निघावा. आणि पहिलं आहे की हे प्रकल्प पूर्णपणे आधी बंद व्हावं, त्यांचं काम पूर्ण थांबावं पहिलं, त्यानंतर या सगळ्या गोष्टी घडणार आहे. आणि ज्या गोष्टी ज्या मार्फत घडल्या होत्या, चालू झाल्या होत्या, अशी व्यक्ती त्यांनी बरोबर गजाआड करून ठेवली आहे. ती या गोष्टींची माहिती त्यांना पूर्णपणे आहे, त्या कंपनीमार्फत काय चाललंय, काय होणार आहे पुढे जाऊन, आणि त्याच माणसाला त्यांनी बरोबर जेलमध्ये नेऊन ते बसवले आणि त्याला जामीनसुद्धा होऊन देत नाही आहे.
माझं नाव वैभव वसंत गुहागरकर, पाडलेगाव अ, ग्रामस्थ. तर आम्ही आज जो इथे उपोषण घोषित केलेला आहे तो लोढा प्रकल्प याचे जे बेसुमार वृक्षतोड आणि उत्खनन चालू आहे आमच्या गावाचं, त्याच्यामुळे आमच्या गावाला धोका निर्माण झालेला आहे. जमीन खच खच्चीकरण झालेलं आहे आणि ते सगळे पाण्याचे लोट, दगडी धोंडे सगळे घरापर्यंत येत आहेत. आणि याच्यापुढे आमची परिस्थिती वायनाड इरसरवाडीसारखी होऊन पूर्ण गावच्या गाव जाण्याच्या तयारीत झालेलं आहे आता. आणि ह्या लढ्याला विरोध करण्यासाठी आमच्या सरपंचांनी जो आवाज उठवला होता, रवींद्र श्रीधर सातनाक, त्यांचा रोष मनात ठेवून त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलेलं आहे त्या लोधा कंपनीने. आणि गेले पाच महिने ते आतमध्ये आहेत, गजाआड आहेत आणि त्याच्यासाठी पण न्याय मागतात तर कोणी लक्ष देत नाही आहे. तर हे त्वरित काम बांधकाम बंद व्हावं आणि लवकरात लवकर आमच्या सरपंचांची सुटका व्हावी याच्यासाठी आम्ही इथे उपोषण घोषित केलेलं आहे.
मी जीवन गुहागरकर, पाडलेगावचा ग्रामस्थ आहे. आमच्या गावामध्ये लोढा कंपनीचा जो प्रोजेक्ट चालू आहे, विनाशकारी म्हणजे अतोनात त्यांनी जंगलतोड केलेली आहे, उत्खनन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. लोढा कंपनीचा हा प्रोजेक्ट आहे आणि यंदाचा जो पाऊस झाला त्याच्यामध्ये एवढा पाऊस झाला त्याच्यामुळे डोंगराचा जो सगळा भाग होता, जो पाण्याचा लोंढा होता, मातीचा जो भाग होता, तो सगळा अनेकांच्या घरामध्ये घुसला आणि तिथल्या लोकांना एवढी भीती झालेली आहे की आता कधीही पण तो डोंगर खाली येऊ शकतो. म्हणजे जसं आताच आपल्याला वायनाडचं दृश्य बघायला मिळालं, याच्यापूर्वी इर्शालवाडी झाली आणि म्हणजे त्यांची जी परिस्थिती झाली ती भविष्यात पाडले गावाची होण्याची दाट शक्यता आहे. असं म्हणण्यापेक्षा हे पुढल्या दोन वर्षात हे गोष्टी घडणारच आहेत. मग शासनाला नंतर जाग येणार आहे का की आधीच शासन यामध्ये काही कारवाई करेल? याच्यामध्ये सातत्याने आमचे सरपंच पाडलेगावचे आवाज उठवत होते. या प्रोजेक्टच्या विरोधात जाऊन त्यांनी अनेक ठिकाणी याचा आवाज उठवला आणि तोच राग मनात धरून लोढा कंपनीने त्यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. तीनशे सात कलम त्यांच्यावरती लावलेला आहे, जेणेकरून त्यांना गेले पाच महिने झाले अजून देखील त्यांना जामीन दिला जात नाहीये, केवळ याच्यासाठी कारण पंचक्रोशीतला हा एकमेव कार्यकर्ता आहे जो अशा लोढा कंपनीच्या विरुद्ध मोठ्या ताकदीने लढू शकतो आणि हे कंपनीला व्यवस्थितरित्या माहिती आहे. हाच प्लॅन त्यांनी केला आणि पंचक्रोशीचा आवाज दाबावा, पाडले गावाचा आवाज दाबावा याच्यासाठी त्यांनी कट कारस्थानं करून सरपंचांना अडकवलं आणि त्यांच्यावरती असे खोटे आरोप केलेले आहेत. आमची हीच शासनाकडे मागणी राहील की तात्काळ सरपंचांची याच्यातून सुटका व्हावी, निर्दोष मुक्तता व्हावी आणि तात्काळ हा प्रोजेक्ट बंद करण्यात यावा.